नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सीताप हॅशटॅग कोकणी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की आज माझी मावशी आली आहे गावावरून. अं, आत्ताच आली आहे ती, पण दिवा ट्रेनने आत्ता उतरली आहे आणि आता जस्ट घरात आली आहे. ती गावावरून गावच्या रानभाज्या वगैरे घेऊन आली आहे. तर ते गावचा मेवा म्हणजे रानभाज्यांचा मेवा दाखवायसाठी आजची व्हिडिओ बनवतोय खास करून. बघू शकता तुम्ही, भरपूर बॅग आणल्यात मावशीनी.
हा का?
मावशी आली आहे गावावरून आणि माझी आई आता सूप वगैरे घेऊन आली.
हाय.
आता ती बघेल काय ते काय आणलंय भाजी काय नाही ती. या आता खुला त्या काय भाज्या आणल्यात त्या, काय काय भाज्या आणल्यात आम्हाला दाखवा.
गावचा रानमेवा आणलाय मी.
मावशीने गावचा रानमेवा आणला नाही, काय काय आणलंय ते आता बघूया आपण.
काय काय आणलं नाही बघूया. हा थांबा, मी पिशवी सोडते.
मम्मी आता खोलते पिशवी.
बोल नको. बोल.
मावशी आमची.
आता आली म्हणत दिवा ट्रेननी.
हो सांगितलं मी.
ही टाकायची भाजी सोड ना ते.
अरे बाबा, कसली ती टाकायची भाजी आहे. सोड ग ताई.
टाकायची भाजी आहे,
सोडते मावशी. केळीच्या पानात मस्त आणला नाही गुंडाळून.
केळीच्या पानातनं बांधून आणलंय टाकळीची भाजी.
कशा जुड्या ताई.
टाकायची पानं तुम्ही असे ओळखू शकताय बघा, असं गोल असतं ते पान, बघू शकता तुम्ही. टाकायची भाजी ही माझ्या मम्मीला खूप आवडतात रानभाज्या, त्यामुळे मावशी अशी बिचारीला यायला लागता घेऊन. आता दुसरा मम्मी काहीतरी सोडते, काय काय हे? ही टाकायची भाजी तर आपल्या आता ही भारंगीची भाजी आहे.
भारंगी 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 तर ताई काय
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही भारंगीची भाजी आहे. ही ओळखायला बघा असा तुरा असतो भारंगीच्या भाजीवरती, ती नंतर फुलं फुलतात, ती फुलं देखील येतात तिला पर्पल कलरमध्ये.
भाजी खूप चांगली लागते तिथली फुलांची.
आणि ही अशी अशी पानं असतात की त्यांना अशा पुढे असं थोडं नाही का बोलतात असं टोका असतात, काटेरीसारखी थोडी अशी अशी पानं असतात आणि मोठी पानं असतात. तर तुम्ही अशी ओळखू शकता ही भारंगीची भाजी.
शरीरासाठी खूप चांगली असते, डायबिटीस वाल्यांना वगैरे.
हम्म म्हणजे कडू भाजी असते पण खूप गुणकारी आहे, म्हणजे खूप गुणकारी आहे, म्हणजे आपल्या म्हणजे
असं कडू असते ना. कडू होत नाही आपल्या करण्यावरती आहे, पण
औषधी
औषधी. आणि ही कसली, हे
शरीरासाठी.
कढीपत्ता
कढीपत्ता, कढीपत्ता आणलाय.
मावशीने
आता श्रावण देखील चालू आहे, तर रानभाज्या आणल्यात मावशीने भरपूर. आता आम्हाला एक आठवडाभर तर ह्याच भाज्या खायला लागणार आहेत. हे ही कसली भाजी आहे?
कवळा कवळा कवळा.
ही कवळ्याची भाजी आहे, कवळा. आणि अजून काहीतरी मम्मी काढते.
अळू.
हे आळू आहे, आता सोडल्यावरती बघा गावचा माणूस कसा बांधून बिंधून आणतो नीट. अजून काहीतरी काढते मावशी तिथून. आता हेच आठवडाभर आम्हाला खायला लागणार आहे असं वाटतंय. सगळ्या रानभाज्या मम्मी आम्हाला खायला घालणार आहे.
मावशीने आलो आणलं.
हे बघा आळू, हे फतफदाचा आळू आहे आणि हे फतफदाचा आळू आहे, त्याचा आळूचा फतफदा बनवू शकतात.
हा.
आणि हे आळू वड्यांचं आहे, हे आळू वडी, ह्यांच्यात खूप प्रकार आहेत आळू वडीमध्ये.
आळूवडीची पानं.
हे आळू वडी आणि हे आळूचा फतफदा, हे थोडं नीट हँडल करायचं कारण की ह्याचा खास देखील लागते.
ही आलूवडीची पानं.
पानं.
हे आळूवडीची पानं.
अजून काहीतरी आहे
अजून काय आहे का?
चहाची पात आणली.
हे बघा, हे चहाची पात.
आलू.
कोकणी माणूस चहा करताना चहाची पात आवर्जून टाकतोच आणि त्यांच्या घराच्या इथे लावलीच असते कधीही, कारण की ह्याची चहा पितो आपण, जेव्हा चहा पितो ना ह्या पातीची पात टाकून, तिला वेगळीच टेस्ट असते. म्हणजे नॉर्मल चाय आपण पितो त्याच्यापेक्षा खूप चांगली म्हणजे चव असते त्या ह्या पातीमुळे येते चायला. अजून काय हे हे बघा, हे हळदीची पानं, ह्या हळदीच्या पानाची
ही हळदीची पानं जर कधी
पातोळे, मोदक.
पातोळी करता येतात किंवा मोदकाला पण यूज करता येतात असं. आणि हे काय आहे?
ही ताई
ही सर्व आईला पाहिला म्हणजे सगळ्या मिक्स
हे आईला
आयल्या पहिल्याची भाजी
भाजी आहे.
पायला, हे आपल्याला पण नाही माहिती, म्हणजे
मिक्स भाजी, मिक्स भाजी.
भाजीच आहे ती भाजी.
कुरडू,
हे आईला पायलाची भाजी असं म्हणजे गावी बोलतात आईला पायला.
हा कुरडू, दारची, पोकळ्याची,
सगळ्या प्रकारच्या मिक्स भाजी. रताळीची पानं,
दार पोकळा, रताळीची पानं,
रताळीची, चूच आहे.
चूच परत
असे आता ते काय काय नावं सांगतात ते आपल्याला एवढं कळणार नाही.
भोपळीची पानं.
थांबा जरा, आपण नीट मावशीकडूनच काय काय ते विचारून घेऊ सगळे, काय काय नेमकं काय काय.
सांग. ही भोपळीची पानं
तर ते
ही भोपळ्याची पान.
आहेत.
भोपळीची पानं, हा, कुरडू, हा, चूच, हा,
त्यानंतर कुरडू, याला चूच म्हणतात असं. हा, ही रताळीची पानं, अशी मिक्स भाजी केली जाते सर्व पानांची मिक्स करून.
रताळीची, हा, अच्छा, हे असं ह्याच्यासारखं असतं का?
हा, अशा सर्व प्रकारच्या भाज्या याच्यामध्ये मिक्स असतात.
हा, अजून हे कसलं आहे मम्मी मोठं पान हे? ख
आणि ही दारची भाजी,
हा,
ही दारची. आणि हे कसलं बोललीस तू?
भोपळ्याची,
भोपळ्याचं. अच्छा, ते पण टाकतात.
हे दारची भाजी
मग त्याला ते सगळं मिक्स केल्यानंतर त्याला आईला पाहिला म्हणून असं नाव दिलंय का?
गावचा मेवा.
हे मावशीने गावचा मेन मेवा आणलाय, मग मावशीने काजू आणलेत.
मुलांसाठी खायला.
आणि अजून <clears throat> झालं ना?
झालं. हा आटला.
अरे बापरे, मावशीने आटला आटल्या ना माती लावून स्टॉक करून ठेवतात पावसाळ्यामध्ये भाजून किंवा म्हणजे बा श्रावणामध्ये असा उपवास वगैरे असेल ना तर गावी जास्त करून खाल्लं जातं हे.
हा, श्रावणामध्ये
म्हणजे माती लावून ठेवायची, ते चांगलं राहतात.
चांगलं आहे.
आणि उपवासाला वगैरे मग भाजून खातात चुलीमध्ये. तर हे आणि असंच पण म्हणजे तुम्हाला असं
तव्यावरती भाजून.
किंवा भाजी पण बनवली जाते त्याची.
म्हणजे हां, किंवा असं म्हणजे तुम्हाला असं टाइमपास म्हणून पण खायचं असेल ना, पाऊस पडतोय तर हे जरा चुली आपलं आता चुली नाही, मुंबईला गॅस असतात, गॅसवरती थोडं भाजलं
ठेचून.
तवा तवा ठेव.
ना तव्यावरती का मग ते असंच टाइमपास म्हणून खायला पण मस्त लागतात. तर हे मावशीने हे आणलंय आटल्या माती लावून ठेवलेल्या. असा भरपूर सारा रानमेवा आणलाय मावशीनी कोकणातला. तर ते आपल्याला आता आठवडाभर हेच खायला भेटणार आहे.
अजून काय?
फ्रीज नाही ना पण आमच्याकडे. हम्म.
हवा तरी आणायला होता.
काय पोरा भाऊजीचं डोळच भाऊ.
तर मित्रांनो, आम्ही बुके देखील बनवतो. तर तुम्ही तुम्हाला कोणाला पाहिजे असेल असा बुके तर तुम्ही ऑर्डर करू शकता. म्हणजे आपण
हा, जर पाय हवं असेल तर आम्ही.
आलूचा बुके आहे. हे आलू आलूच्या फतफत्यासाठी आणलेली पानं आहेत. तर मावशीने बघा कसा बुके सारखं बांधून आणलंय. तर हे बुके कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच सांगा.